मकर संक्रांतीच्या दिवशी तुळशी संबंधित ह्या तीन चुका करू नका. चौदा जानेवारी रोजी मकर संक्रांति आणि षष्टीला एकादशीचा दुर्मिळ योगायोग घडत आहे. हा योगायोग जवळजवळ तेवीस वर्षांनी घडला आहे. ज्योतिष ह्या दिवशी तुळशीशी संबंधित तीन चुका न करण्याचा सल्ला देतात. तुळशी तुळशीची पाने तोडू नका. मकर संक्रांतीच्या दिवशी येणाऱ्या षष्टीला एकादशीला तुळशीची पाने तोडू नका. खरं तर एकादशीला तुळशी मातेची धार्मिक पूजा विशेष महत्त्वाची मानली जाते. बरेच लोक त्या दिवशी भगवान विष्णूची पूजा करण्यासाठी तुळशीची पाने तोडतात, परंतु हे बरोबर नाही. जर तुम्हाला देवाला तुळशीची पाने अर्पण करायची असतील किंवा त्याचा नैवेद्य नैवेद्यात वापर करायचा असेल तर एक दिवस आधी पाने तोडून घ्यावीत. पाने तोडण्यापूर्वी तुळशी मातेला आदरपूर्वक नमस्कार करणे देखील आवश्यक आहे. तुळशीला पाणी अर्पण करू नका. एकादशीला तुळशीच्या रोपावर पाणी ओतणे निषिद्ध मानले जाते. असे मानले जाते की ह्या दिवशी तुळशी माता स्वतः भगवान विष्णूसाठी निर्जला व्रत करतात, म्हणून तिला पाणी अर्पण केल्याने तिचा उपवास मोडू शकतो. विशेषतः उत्पन्न एकादशीला तुळशीला पाणी अर्पण केल्याने पूजेचे पुण्य कमी होते. शिवाय रविवारी किंवा ग्रहणाच्या वेळी तुळशीला पाणी अर्पण करू नयेत. तर घाणेरड्या किंवा अशुद्ध हातांनी तुळशीला स्पर्श करू नका. तर एकादशीला अशुद्ध हातांनी तुळशीच्या रोपाला स्पर्श करणे निषिद्ध मानले जाते. शास्त्रामध्ये तुळशीला देवी लक्ष्मीचे रूप मानले जाते, म्हणून अशुद्ध हातांनी तुळशीला स्पर्श केल्याने देवी लक्ष्मीला नाराजी होऊ शकते. या दिवशी मांस, मद्य किंवा इतर तामसिक पदार्थांचे सेवन देखील निषिद्ध आहे. घरात स्वच्छता आणि पवित्रता राखा. संध्याकाळी तुळशीच्या रोपाजवळ दिवा लावा. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्यदेवाची पूजा करा. तर मकर संक्रांतीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर जागे व्हावे आणि भगवान विष्णू आणि सूर्यदेवाचे ध्यान करावे. या दिवशी पवित्र नदीत स्नान करावे. स्नान केल्यानंतर तांब्याच्या भांड्यात तांदळाचे दाणे किंवा फुले ठेवून सूर्यदेवाची प्रार्थना करा. ओम सूर्याय नमः, ओम भास्कराय नमः, ओम रवये नमः, ओम भा भानवे नमः आणि ओम आदित्याय नमः हे मंत्र म्हणा. त्यानंतर सूर्यस्तुतीचा पाठ करा. षष्टीला एकादशी पूजा पद्धत. षष्टीला एकादशीला स्नान करा, कपडे घाला आणि पूजास्थळ स्वच्छ करा. त्यावर गंगाजल शिंपडा. लाल रंगाच्या आसनावर भगवान विष्णूची मूर्ती किंवा चित्र ठेवा. पूजा करताना भगवान विष्णूला गोपीचंदन, फळे, फुले आणि तुळशीची पाने अर्पण करा.
तूप आणि कापुराचा दिवा लावा. भगवान विष्णूला पंचामृत, मिठाई आणि तिळकूट अर्पण करा. नैवेद्यात तुळशीची पाने घाला. विष्णू मंत्राचा जप करा आणि एकादशी व्रत कथा वाचा. शेवटी भगवंताची आरती करा. देवाचा नैवेद्य आणि उपवास. एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे उपवास आपला असतो, देवाचा नाही. त्यामुळे जरी आपण एकादशीमुळे तांदूळ खाणार नसलो तरी देवाला दाखवला जाणारा नैवेद्य हा नेहमीप्रमाणेच पूर्ण अन्नाचा असावा. देवाला नैवेद्य अर्पण करताना तुम्ही नेहमीचे पदार्थ वापरू शकता, मात्र स्वतः तो प्रसाद म्हणून ग्रहण करताना एकादशीचे नियम पाळावेत. तांदळाचे दान यंदा निषिद्ध का? तर हिंदू धर्मात एकादशीच्या दिवशी भात खाणे आणि तांदळाचा वापर करणे निषिद्ध मानले जाते. मकर संक्रांतीला तांदळाची आणि मुगाच्या डाळीची खिचडी दान करण्याची परंपरा आहे, परंतु एकादशी संक्रांतीच्या दिवशी येत असल्याने तांदळाची खिचडी दान करणे शास्त्रात मान्य होणार नाही. एकादशीला तांदळाला स्पर्श केल्याने किंवा दान केल्याने एकादशी उपवासात अडथळा होऊ शकतो. तर खिचडीऐवजी आपण काहीतरी दान करावे का? तर मकर संक्रांतीला तर एकादशी आणि संक्रांतीचे किंवा दोन्ही उपवासाचे पूर्ण पुण्य मिळवण्यासाठी भक्ताने खालील गोष्टीचे दान करावे. तीळ आणि गूळ. षष्टीला एकादशीला तिळाचे खूप महत्त्व आहे, म्हणून ह्यावेळी फक्त तीळ आणि गुळाचे दान करणे चांगले. कोरडा शिधा. तुम्ही तांदळाव्यतिरिक्त इतर धान्ये, उदाहरणार्थ बाजरी, गहू दान करू शकता. कपडे आणि उबदार कपडे. थंडीचे दिवस असल्याने गरिबांना ब्लँकेट किंवा कपडे दान करणे अधिक फलदायी ठरेल. खिचडी कधी दान करावी? तर परंपरा बदलण्यासाठी संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच पंधरा जानेवारी रोजी तुम्ही तांदळाच्या खिचडीचे दान करू शकता. यामुळे फक्त संक्रांतीची परंपरा जपली जाईल आणि एकादशीचे नियम मोडले जाणार नाहीत. तर स्नान. मकर संक्रांतीच्या दिवशी पवित्र नदीत स्नान केल्याने तुमचे पुण्य हजार पटीने वाढते. शनीची पूजा. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्यदेवाने आपला क्रोध सोडून आपला पुत्र शनीच्या घरी गेले, म्हणून ह्या दिवशी सूर्यदेवाची पूजा केल्याने शनिदोष दूर होतो आणि सर्व आर्थिक समस्या दूर होतात. दान. मकर संक्रांती हा दानासाठी सर्वोत्तम काळ मानला जातो. ब्लँकेट आणि मिठाई दान करणे देखील शुभ मानले जाते. गूळ, तूप, तीळ आणि खिचडी दान करणे देखील खूप शुभ मानले जाते.
तर दिवा लावणे. मकर संक्रांतीच्या दिवशी एक शुद्ध तूप भरलेला दिवा आणि दुसरा तीळ तेलाने भरलेला दिवा लावा. डाव्या बा बाजूला तिळाच्या तेलाचा दिवा आणि बा उजव्या बाजूला तुपाचा दिवा ठेवा. नंतर चौदा कवड्या घ्याव्यात, त्यांना केशराच्या दुधाने स्नान करावे आणि गंगाजलाने धुवून त्यांना शुद्ध करावेत. आणि आता हातात कवडी धरून लक्ष्मीच्या मूर्तीसमोर बसा आणि ओम संक्रांतेय नमः हा मंत्र चौदा वेळा जप करा. त्यानंतर संध्याकाळी त्याच पद्धतीने दोन दिवे लावा. घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर तिळाचा दिवा आणि तुळशीच्या झाडाजवळ तुपाचा दिवा ठेवा. असे मानले जाते की ह्या प्रथेमुळे वर्षभर घरात सुख, समृद्धी आणि समृद्धी येते. तर सूर्यदेवाला पाणी अर्पण करा. तर मकर संक्रांतीच्या दिवशी तांब्याच्या भांड्यात शुद्ध पाणी भरा. त्यात कुंकू, तांदळाचे दाणे, काळे तीळ आणि लाल फूल घाला. ओम गृणी सूर्याय नमः हा मंत्र जप करताना सूर्यदेवाला पाणी अर्पण करा आणि सूर्यमंत्राचा किमान पाचशे एक वेळा जप करा. त्यानंतर तुमच्या पूर्वजांना काळ्या तीळ मिसळलेले पाणी अर्पण करा. संक्रांतीच्या दिवशी हे केल्याने तुमचे पूर्वज वर्षभर आनंदी राहतात आणि तुम्हाला समृद्धीचा आशीर्वाद देतात. हर हर महादेव. श्री शिवाय नमस्तुभ्यम. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.